नमस्कार मित्रांनो, आज मी भारत सेना तुमचं या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचं कारण असं आहे की सरकारी योजनांची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध असते आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजकाल यूट्यूबसुद्धा जास्त ॲडव्हर्टाईज टाकण्याचं काम करत आहे, कारण त्यांना यूट्यूबवाल्यालासुद्धा माहिती आहे की भारत सेनाच्या चॅनलवरती या ठिकाणी लोकं खूप मोठ्या प्रमाणात भेट देतात आणि खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ बघतात. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला या ठिकाणी परत एक वेळा ज्यांनी जर म्हणजे याच्या आधी मी आयुष्यमान भारत योजनेबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु ज्यांनी बनवला नाही त्यांना या ठिकाणी परत एक वेळा हा व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून आयुष्यमान भारत योजनेसंदर्भात तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल आणि तुम्हाला दुसरा कुठलाच व्हिडिओ बघायची गरज या ठिकाणी पडणार नाही. तर बघा मित्रांनो, आयुष्यमान भारत ही जी योजना आहे, या योजनेअंतर्गत प्रत्येकाला 5 लाख रुपयाचं अनुदान दिलं जाते, जेणेकरून तुम्ही समजा आयुष्यमान भारतचं एक कार्ड काढलं, ठीक आहे, त्यानंतर तुम्ही जर भविष्यात असं होणार नाही, पण जर तुमचा अपघात झाला, ठीक आहे, तुमचा काही अपघात झाल्यानंतर तुम्हाला इजा झाली, तुमचा हात जखमी झाला, हात गंभीर जखमी झाला, पाय फ्रॅक्चर झाला, जेणेकरून तुमचा जो खर्च 5 लाखांपर्यंत तुम्हाला खर्च आला, ठीक आहे, 1.5 लाखापर्यंत खर्च आला, तर असा जो खर्च आहे सरकारच्या अनुदानाच्या मार्फत हा जो खर्च आहे हा राबवण्यात येईल. ठीक आहे, मग यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, यासाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर आयुष्यमान भारत योजनेचा फॉर्म त्या ठिकाणी भरावा लागेल. ठीक आहे, त्या ठिकाणी 50-100 रुपये घेतील, तो फॉर्म तुम्ही भरून टाकायचा. त्यानंतर तुमच्या घरी पोस्टानं या ठिकाणी हे येईल, आयुष्यमान भारत कार्ड येईल किंवा ग्राहक सेवा केंद्रावर त्या ठिकाणी सर्व माहिती विचारून घ्यायची. नंतर आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला भेटल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण खास करून सरकारी दवाखान्यामध्ये आणि ही योजना प्रायव्हेट दवाखान्यामध्ये सुद्धा मित्रांनो कार्य करते. ठीक आहे, त्याचबरोबर या योजनांची इंटरलिंक म्हणजेच या योजनांशी संबंधित एक आणखी एक गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे मित्रांनो तुम्हाला प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत सुद्धा 2 लाखाचा विमा मिळतो. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला काही जनधन योजनेअंतर्गत जर तुम्हाला काही इजा झाली, ठीक आहे, किंवा अपघात झाला किंवा तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर प्रधानमंत्री जीवन विमा तुम्हालासुद्धा भेटतो. ठीक आहे, अशा प्रकारची विविध योजना असतात. या ठिकाणी लाखो रुपयाची उलाढाल असते या योजनांमध्ये, करोडो रुपयाची उलाढाल असते. ठीक आहे, त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांना फायदासुद्धा अशा योजनांचा होतो आणि ते दुसरे तिसरे कोणी नाहीच, ते माझे सबस्क्रायबर आहेत. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही हा जो फॉर्म आहे आरोग्य सेवाचा, ठीक आहे, आपलं प्रधानमंत्री आयुष्यमान भारत, तर हा आयुष्यमान भारतचा मित्रांनो हा जो हे आहे फॉर्म आहे तो भरून घ्या, निश्चितच तुम्हाला त्याचा खूप खूप फायदा होईल. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट घुमून फिरून एकच येते की 5 लाख रुपये आपल्याला या ठिकाणी सरकारकडून अनुदान मिळते. म्हणून तुम्हालासुद्धा 5 लाख रुपयाचा तुमचा फायदा करायचा असेल किंवा भविष्यात म्हणजे पैसेच गोळा, मी म्हणतो पैसे गोळा केल्यापेक्षा 50-100 रुपये तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावाल्याला देऊन हा फॉर्म भरून टाका. ठीक आहे, जेणेकरून काय होईल, जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला पैसे जमा करायचं काहीच काम नाही, सरळ सरकारच तुमचे पैसे भरून टाकेल. ठीक आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना आलेली आहे. ठीक आहे, आता प्रधानमंत्री मानधन योजना आहे. खरं तर मानधन योजना म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला पेन्शन भेटते, महिन्याला पैसे जमा करायचे आणि वयाच्या 60 नंतर तुम्हाला 3000 रुपये त्या ठिकाणी भेटतात. अशा योजना आहेत मित्रांनो, खूप योजना आहेत. ठीक आहे, तर अजून तुम्ही जर काढलं नसेल आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड तर ग्राहक सेवा केंद्रात जा आणि फॉर्म भरून टाका आणि काढून घ्या. ठीक आहे, आणि माहिती आवडली असेल तर कोपऱ्यात लाईक बटन लाईक करा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघा तुमचं नाव मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कोणत्या कोणत्या गोष्टी माहिती झाल्या तुम्हाला नवीन, मला सांगा. आणि हे चॅनल मी मित्रांनो रोज 10च्या पुढे कधीसुद्धा मी लाईव्ह कधी कधी लाईव्ह येत असतो, कधी 10ला, कधी 10:30ला, कधी 11ला, कधी 12ला, कधी 12:30ला. ठीक आहे, तर मित्रांनो कसं आहे, तुम्ही जे कोपऱ्यात जे घंटी आहे ती ऑन जर केली तर माझ्या चॅनलवर मी काही पण टाकेन, काही म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी टाकतो, तर तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचत जाईल. ठीक आहे, म्हणून कोपऱ्यात जे घंटी आहे, बेल आयकॉन आहे, ते बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो मी शॉर्ट्स टाकतो, शॉर्ट्स बघत चला आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला आणि शॉर्ट्सला तुम्ही लाईक करा, जेणेकरून ते तुम्हाला लवकर लवकर गोष्टी भेटत जातील. ठीक आहे, आणि यूट्यूब चॅनल ओपन करा, त्या ठिकाणी एक योजनांचा महासागर आहे. ठीक आहे, ज्ञानाचा महासागर आहे. त्या योजनांच्या महासागरामध्ये जाण्यासाठी तुम्हाला माझा चॅनल ओपन करावा लागेल. ओपन केल्याच्या नंतर जी व्हिडिओज आहेत ती व्हिडिओज बघा तुम्ही, त्याचे थंबनेल्स बघा, त्याच्यावर तुम्हाला कमीत कमी वेळेत समजेल की कुठला व्हिडिओ कोणत्या योजनेचा आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुमची जर इतर काही शेतकरी मित्र असतील तुमच्या व्हॉट्सअपवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर, ठीक आहे, तर त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर हा व्हिडिओ जास्तीत जास्त टाका, जेणेकरून कुठल्या गरिबाला या ठिकाणी गरीब लोकांना फायदा झाला पाहिजे, गरीब लोकांना सरकारी योजनांची माहिती झाली पाहिजे.
ते भिडाला उभाडा उभाडा.
ठीक आहे, म्हणून तुमच्या व्हॉट्सअपवर जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हॉट्सअप ग्रुप असेल तर खूपच चांगलं, त्या ग्रुपवर सुद्धा व्हिडिओ टाका. ठीक आहे, आणि जर तुम्ही भारत सेनाचे फॅन असाल तर स्टेटसवर सुद्धा टाकू शकता, असो, पण जबरदस्ती नाही आहे, गरज तुम्ही इच्छा असेल तरच स्टेटसवर टाका, अन्यथा मग कमीत कमी तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जरा टाका व्हिडिओ. म्हणजे माझा उद्देश फक्त सरकार लोकांना सरकारी योजनाची माहिती भेटली पाहिजे. ठीक आहे, चला तर मित्रांनो, कुठली बी अडचण असली तर मला निश्चित तुम्ही कमेंट करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.